Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थी विकास विद्यालय धामणाचा निकाल 92.42% लागला असून विद्यालयाचे 6 विद्यार्थी प्रावीण्य सूचीत झळकले. मुलींनी मारली बाजी. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल ऑनलाईन लागला असून या परीक्षेला विद्यार्थी विकास विद्यालय धामणा येथील 66 विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. पैकी 61 विद्यार्थी पास झालेले असून विद्यालयाचा निकाल 92.42% लागलेला आहे. या विद्यालयाचे प्रथम श्रेणीत 15 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत 25 विद्यार्थी, उत्तीर्ण गटात 15 विद्यार्थी असे विद्यार्थी पास झालेले असून प्रावीण्य सूचीत अनुक्रमे कुमारी पूजा तेजराव येलेकर 84%, कुमार सुजल रोशन टोंगे 81%, कुमारी समीक्षा चिरकुट ढगे 79.60%, कुमारी दिव्या चंद्रशेखर नागापुरे 79%, कुमारी कशिश नरेंद्र बेहेरे 75.80%, कुमारी वैष्णवी दिगांबर राऊत 75.60% गुण घेऊन प्रावीण्य सूचीत आले आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक मोहन नागमोते, सहाय्यक शिक्षक निळकंठ बोपटे, दयाराम चौधरी, उमेश कट्यारमल, लेखनदास किटुकले, दिलीप लारखे, प्रमोद ठवकर, प्रदीप भाजीखाये, सुरेंद्र वानखेडे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी संजय खांडेकर, देवराव वासेकर, आकाश देपट, अंकुश शेंडे, विनोद क्षीरसागर यांनी शुभेच्छा दिल्या. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.